मी सुरक्षा मागितली नाही आणि मला मिळाली नाही. आधी बी नव्हती आणि आता बी नाही, आणि एवढं प्रकरण झालं तरी मागितली नाही. ज्याला कर नाही त्याला डर काय? ओपन एअर थिएटर आहे आपण, त्याच्यामुळे आपल्याला कोणी काही करू शकत नाही. आका बाका सोका कोणाची सुद्धा हिंमत नाही मला काय करायचं.
याच आकाबाकांमुळे तुमचा संशय व्यक्त केला जातो.
अरे बाबा, कोणी नाही करत, चार दोन टक्के लोक बरं का. जे लोक कायमस्वरूपी आमचे विरोधक आहेत तेवढेच लोक आमच्यावरती संशय व्यक्त करतात, बाकीचा संशय व्यक्त करणार नाही. हे म-, मस्साजोगचं प्रकरण अ पासून झेड पर्यंत लढण्याची माझी स्वतःची जबाबदारी आहे. आणि माझं मत असं आहे की मस्साजोगच्या लोकांचं काय मत आहे हे तर मा-, तुम्ही घ्या ना. मस्साजोगचे लोक म्हणतात ना सुरेश धसवरती आमचा विश्वास आहे. धनंजय देशमुखला विचारा, धनंजय देशमुख जर म्हणला सुरेश धसची आम्हाला गरज नाही, तिथून पुढे बोला ना. ओके,
जाणीवपूर्वक केलं जातं हे.
hundred percent hundred percent जाणीवपूर्वक आहे. आणि मी म्हणलंय ना, याचा पर्दाफाश. यांची मी आज भेट घेतलेली आहे. संतोष देशमुख.